चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रातील शासकीय जमिनीवर 13,000 तसेच ग्रामीण तथा वन विभागाच्या जागेवरील अतिक्रमण काढण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश येथे येऊन धडकताच जिल्हा प्रशासनाची धावपळ उडाली आहे. तहसीलदारांनी तातडीची बैठक घेऊन अतिक्रमणाची माहिती घेणे सुरू केले आहे. सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिकेवरील सुनावणीत राज्यातील शासकीय जागेवरील अतिक्रमणे काढण्याचा आदेश झालेला आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण तसेच वनविभागाच्या जागेवरील अतिक्रमणे देखील काढण्यासंदर्भात आदेश आहेत. हा आदेश जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या हाती पडला. त्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले आहे. शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्याचा हा आदेश येथे येऊन धडकताच जिल्हा प्रशासनात धावपळ सुरू झाली आहे. चंद्रपूरचे तहसीलदार विजय पवार यांनी अतिक्रमण काढण्यासंदर्भात गुरुवारी 11 जुलै रोजी एक बैठक घेतली. या बैठकीतला महापालिका, भूमी अभिलेख कार्यालय तथा अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे यामध्ये चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रातील 13,000 अतिक्रमणांचा समावेश आहे. यातील बहुसंख्य अतिक्रमणे बाबूपेठ व चंद्रपूर शहरातील आहेत. अतिक्रमणे काढण्याचे आदेश असले तरी आज शहरात मोठ्या मोठ्या इमारती उभ्या झालेल्या आहेत. अर्धे अधिक चंद्रपूर शहर हे नजूलच्या जागेवर वसलेले आहे. त्यामुळे आता अतिक्रमण काढायचे तर कोणते, हा प्रश्न जिल्हा प्रशासनाला पडला आहे. महानगरपालिका क्षेत्रात एकूण 13,000 अतिक्रमणे आहेत. मात्र ग्रामीण भागातील व वनविभागाच्या जागेवर नेमकी किती अतिक्रमणे आहेत हा आकडा समोर आलेला नाही. 2 दिवसात याबाबतचे सर्वेक्षण केले जात आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील नकाशे व कागदपत्रांची तपासणी केली जात आहे. त्यानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे.